नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे आठ पंचेचाळीस झाले, सर्वांना गुड मॉर्निंग. तर आजचा व्लॉग सुरू करतोय सकाळी. तर काल व्लॉग बनवायला वेळ भेटला नाही, तर आज बनवतोय. तर काल मित्रांनो फक्त माझे दोनच लॉग झाले दहा वाजेपर्यंत. तर काल साडे सकाळचं म्हणजे नऊ वाजता मी लॉग इन केलं होतं. काल सकाळी नऊ वाजता लॉग इन केलं, रात्री म्हणजे दहा वाजेपर्यंत मी ऑर्डर मारले. तर फक्त माझे किती ऑर्डर झाले, बावीस ऑर्डर कंप्लीट झाले. त्याच्यानंतर चार ऑर्डर लागत होते. तर म्हटलं दहा वाजले तर चला घरी. तर एवढं दिवसभर काम करून पण माझे तीन लॉक पूर्ण नाही झाले, कारण काही पोरांचे दुपारीच म्हणजे बारा एकच्या टायमालाच तेरा तेरा चौदा चौदा ऑर्डर झालेले होते मित्रांनो. आणि माझ्या फक्त किती माहिती का, सात ऑर्डर झाले होते. एका पोराचे ना तेरा ऑर्डर झाले होते आणि माझे सात ऑर्डर झाले होते फक्त. तर कंपनी अशी करते, त्याचा काही काहींना ना एकदम बरोबर लोकेशनची ऑर्डर देते आणि मला कशा चुकीच्या रॉंग डिस्टन्सची ऑर्डर देते, लांब पिकअपची ऑर्डर देतात, त्याच्यामध्ये वेळ वाया जातो. त्याच्यामुळे ना ऑर्डर कमी कंप्लीट होते आणि अशी ठिकाणी पाठ पाठवतं का आउटसाईडला पाठवतं, तिकडं ना पुन्हा ऑर्डर भेटत नाही, तिकडून एम टी यावं लागतं. तर कंपनीनं काही काही बाबतीत ना चांगली वागत नाही, म्हणजे की कंपनीनं चुकीचं पद्धतीने ऑर्डर देते, काही काहींना चांगले ऑर्डर देते, काहींना कमी ऑर्डर देते. तर याच्यामध्ये खूप नुकसान होतं. तर खूप वेळ वाया गेला. म्हणजे कंपनीला असं वाटतं की यांनी दिवसभर त्यांच्यासाठीच थांबावं, बारा वाजेपर्यंत लॉग इन राहावं, पण बारा वाजेपर्यंत काही टार्गेट पूर्ण करीत नाही अशी कंपनी. तर पाहू आता आज आज नेमकी floting पूर्ण झाली, आता ती मला डिपॉझिट करावं लागणार आहे. कारण काल मला डायरेक्ट इन्स्टामार्टची ना floting अकराशे अठरा रुपये आली आणि ब्लॉक झालो आहे आता. आता नेमकी यू पी आयला पेमेंट करायला पण पैसे नाही. आता मला direct Swiggy I C I C बँकमध्ये जाऊन स्विगी डिपॉझिट करावं लागणार आहे. तर आता लवकर निघतो नऊ साडेनऊ वाजता आणि जातो आणि टाकतो. तर आता झाले आठ सत्तेचाळीस. आज नाश्ता पण करायचा आहे, अजून तर काहीच वावरलेलं नाही घरामध्ये. तर बघू आता पुढच्या हप्त्यात दुपारची शिफ्ट केली आहे, म्हणजे काही नाही, डायरेक्ट बारा वाजता लॉग इन व्हायचं, टेन्शन मिटलं. पण रात्री उशिरापर्यंत थांबावं लागलं. नेमकी रात्री पण आता थंडी वाढली, रात्री थंडीचा पण खूप प्रॉब्लेम आहे. रात्री दहा वाजेपर्यंत लॉग इन राहायचं म्हणजे खूपच अवघड आहे. मित्रांनो बघू शकता इथं माझी तेलाची बाटली थिजली. नेमकी तेल लावायचं होतं डोक्याला आणि थिजली. आता मी ठेवलं तिला गरम पाण्यामध्ये, तर थोडं गरम पाणी केलं आणि बॉटल गरम पाण्यामध्ये ठेवली. आणि इकडे बनतंय काहीतरी, डाळ शिजते वाटतं. आणि हे बघा अजून काहीच आवरलेलं नाही, नाश्ता पाणी काहीच नाही, नऊ वाजले. आता हे कालचा पायनॅपल आहे, तर पिकला आहे फायनली. आज थोडं कापून घ्यावं मला असं वाटतंय. आणि Shivam Anvi इकडे बसले. तर शिवमने सकाळीच बॉर्बन खाल्ला इकडे, आणि अन्वी इकडे काय खाते, तर अन्वी बघते कार्टून. इकडे चालू आहे छोटा भीम. वाजले पावणे नऊ, बाहेर पहा मस्त ऊन पडले, छान असं ऊन.
मित्रांनो, हा विकेंड खूपच खराब गेला आहे. म्हणजे या विकेंडमध्ये काहीच अर्निंग झाली नाही आहे. तर किती अर्निंग झाली ती तुम्हाला मी दाखवतो. तर काल फक्त माझे हजार रुपये झाले, म्हणजे दोन लॉक कंप्लीट झाले. पण टोटल अर्निंग माहिती आहे तेहतीसशे रुपये झाले पूर्ण हप्त्यामध्ये. एक सुट्टी घेतली होती फक्त मी, सुट्टी नव्हती घेतली घ्यायला पाहिजे, तेवढेच सात आठशे रुपये झाले असते अजून, म्हणजे चार एक हजारची अर्निंग झाली असती. तर खूपच विकेंड हा खराब गेला आहे. तर दाखवतो तुम्हाला मी अर्निंग. त्याला ॲप्लिकेशनमध्ये जाऊन. तर मित्रांनो ॲप्लिकेशन ओपन करूया. तर मित्रांनो काहीच अर्निंग नाही झाली पूर्ण हप्त्यामध्ये, तुम्ही बघू शकता. आता हे बघा, कॅश डिपॉझिट करायची मला तेहतीसशे आठ रुपये, अडतीसशे आठ रुपये. तर सत्तावीसशे बत्तीसला म्हणजे लिमिट आहे, तर एवढे भरायचे आहे. नेमके आता पैसे नाही यू पी आयला, आता भरावं लागेल मला. आणि इथे बघू शकता अर्निंगवर क्लिक करतो आहे मी. तर बघा पूर्ण हप्त्याची अर्निंग माहिती तेहतीसशे पंचावन्न रुपये झाली फक्त. आणि इथे बघू शकता मंडेला पाचशे एकोणावीस, बुधवार मंगळवारी सुट्टी घेतली होती, बुधवारी आठशे चौदा, गुरुवारी दोनशे सतरा, कारण लॉग इन म्हणजे या दिवशी ऑर्डरच नव्हत्या, सात घंटे काम केलं होतं बघा त्या दिवशी. आणि शुक्रवारी सातशे पस्तीस, तर इथं पण बारा घंटे काम केलं होतं. इथं पा आता तेरा घंटे काम केलं आहे काल, एक हजार तेवीस रुपये दोन लॉक झाले फक्त मित्रांनो. आणि बघा टोटल अर्निंग तेहतीसशे पंचावन्न. तर सकाळी मला कितीला ऑर्डर पडली होती बघा, ही कालची अर्निंग दाखवतो तुम्हाला, काल किती ऑर्डर पडले होते. तर काल मित्रांनो सकाळी मला साडेदहा वाजता ऑर्डर पडली होती हे बघा मित्रांनो. आणि कुठे गेलं कालचं, तर दहा एकतीसला पहिली ऑर्डर पडली होती हे बघा मित्रांनो. खूप लांब पाठवलं होतं मला. त्याच्यानंतर तिकडून अकरा पाचला छत्तीस रुपये हरियाली, अकरा बावन्न इन्स्टामार्ट, मग इन्स्टामार्टची पडली परत वीस वीस रुपयाच्या बेरूजची तेवीसला, एकोणतीसची दोन चौतीस, तीन दोन, तीन तेवीस. तर मित्रांनो कमीत कमी नाही अर्ध्या एक तासांनी, एक एक तासांनी गॅपानी मला ऑर्डर पडले आहे. असे ऑर्डर म्हणजे कंटिन्यू पडतच नव्हते. तर अशा पद्धतीने फक्त दोनच लॉक झाले माझे एक हजार तेवीस रुपये. तर इथं incentive बघू शकता दोनशे पंच्याहत्तर. पोरे तू पॅन्ट का बरं नाही घातली?
Ice cream lollipop lollipop. Pineapple, pineapple,
तर दाढ काही बरी होणे राहील माझी, अजून सुजेल आहे. मला वाटतं गोळीच घ्यावं लागेल आज, कारण खूप दाढ दुखते, कारण थोडेसे खणकुट राहिले ते उपटायचे.
pineapple.
तर डेंटिस्टकडे जावं तर डेंटिस्ट पाचशे सहाशे रुपयाच्या वर पैसे घेतो. तर म्हणलं तिथं दोन एक हजार रुपये खर्च होतील, त्याच्यामुळे आता थोडं नंतर जाऊ तीन एक हजार रुपये साचल्यावर, कारण खर्च खूप येईल डेंटिस्टकडे गेल्यावर. तर मित्रांनो भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.